मित्रांनो, थोडा वेळ काढून नक्की बघा ताक पिण्याचे 21 फायदे. नंबर 1, ताक प्यायल्याने शरीरातील उष्णता कमी होते. नंबर 2, ताकाच्या सेवनाने पोट साफ होते व पचनशक्ती सुधारते. नंबर 3, ताक पिल्यामुळे त्वचेवरील टॅनिंगचे डाग, काळे डाग, पिंपल्सचे व्रण आणि काळसरपणा कमी होतो. नंबर 4, त्वचा मॉइश्चराईज व चमकदार राहते. नंबर 5, उन्हाळ्यात डिहायड्रेशनच्या समस्येपासून वाचण्यासाठी ताक प्यावे. नंबर 6, ज्यांना झटपट वजन कमी करायचे आहे त्यांनी डाएटमध्ये ताकाचा समावेश जरूर करावा, त्यामुळे वजन कमी होते. नंबर 7, ताकामध्ये भरपूर कॅल्शियम असते, त्यामुळे हाडे व दात मजबूत होतात. नंबर 8, तोंड आले असल्यास ताकाच्या गुळण्या किंवा दह्याचे पाणी पिल्यास आराम मिळतो. नंबर 9, ताकात धने पावडर टाकून प्यायल्यास छातीतील जळजळ कमी होते. नंबर 10, कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी दररोज एक ग्लास ताक पिणे फायदेशीर ठरते. नंबर 11, ताकामध्ये पोटॅशियम असल्याने रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. नंबर 12, ओवा टाकून ताक प्यायल्यास पोटातील जंत मरतात. नंबर 13, रिकाम्या पोटी ताक पिल्याने पोटदुखी बरी होते. नंबर 14, लहान मुलांना दात येताना त्यांना दररोज 4 चमचे असे दिवसभरातून 2 ते 3 वेळा ताक दिल्यास दात येताना मुलांना होणारा त्रास कमी होतो. नंबर 15, पित्ताचा त्रास असल्यास ताकात साखर व काळी मिरी टाकून प्यायल्याने पित्त कमी होते. नंबर 16, ताकात थोडी जायफळ पूड टाकून प्यायल्याने डोकेदुखी कमी होते. नंबर 17, 3 दिवस काही न खाता ताक पिल्यास शरीराचे आपोआपच पंचकर्म होते. नंबर 18, लघवीचा त्रास होत असेल तर ताकात चिमूटभर मीठ टाकून प्यावे, आराम मिळतो. नंबर 19, ताकामध्ये जिरे, मिरी पावडर व सेंधव मीठ टाकून पिल्याने अन्नपचन चांगले होते. नंबर 20, ताकामध्ये अ, ब, क, ई आणि के जीवनसत्व असतात. ती उन्हाळ्यात शरीराला आवश्यक पोषक तत्व देतात. नंबर 21, पोट जड होणे, फुगणे या समस्येवर ताक अधिक फायदेशीर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.